हर हर महादेव मित्रांनो, तर आपण जाणार आहे बारामती ते लेह लद्दाख, ती पण ह्या पॅशन प्रो या गाडीवर. तर पॅशन प्रो या गाडीवर जाण्यासाठी आज मी गाडीचं संपूर्ण काम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये बेसिकली क्लच प्लेट चेंज करून घेतलेले आहेत, गाडीचे ब्रेक लायनर वगैरे चेंज करून घेतलेले, एअर फिल्टर चेंज केला आहे आणि गाडीचं इंजिन ऑइल चेंज केलेलं आहे, गाडीचा प्लग चेंज केलेला आहे. बेसिकली अशा गाड्या घेऊन जाणं शक्य नाही आहे तसं इतक्या लांबनं लेह लद्दाखला. तिथं म्हणजे तिथपर्यंत जाते, पण लेह लद्दाख हा एकदम उंच डोंगर पठाराचा भाग आहे, त्यामुळं तिथं गाड्यांच्या क्लच प्लेट उडतात. त्यासाठी मी काय केलं आहे, आता इथं पहिल्यांदा क्लच प्लेट बदली करून घेतली आणि सोबत मी 2 एक्स्ट्रा क्लच प्लेट घेऊन जाणार आहे. समजा कुठे गेली तर तिथं फक्त तिथं असल्या गाड्यांचे पार्ट भेटत नाहीत. तिथं लेह लद्दाखला वगैरे सगळ्या मोस्टली 150च्या पुढच्या सीसीच्याच गाड्या वापरल्या जातात, त्यामुळं ह्या गाडीची क्लच प्लेट तिथं भेटत नाही, त्यामुळे मी सोबतच घेऊन जाणार आहे. तर आमचे फिटर आहेत, ह्या फिटर बशीच मी काम करतो दरवेळेस. तर फिटर काय काय केलं आपण?
सर्व्हिसिंग एक केली गाडीची, क्लच प्लेट टाकल्या, टॅपेट सेटिंग केले आणि ऑइल बदली, पाठीमागचे लायनर एक्सचेंज केले.
हां हां हां, ऑइल बदली केली, लायनर बदली केले, लायनर बदली केले. बाकी काय नाही. आत्ताच इंजिन काम केलं होतं. किती दिवस झालं इंजिन काम केलेलं?
महिना महिना झाला असेल जास्तीत जास्त.
हां, 1.5 महिना झाला. आणि किती वेळ आपण एका वर्षात किती क्लच प्लेट बदलले असतील?
4-5 वेळा तरी झाले असेल.
4-5 वेळा ते बदलले असतील. गाडीचं रनिंगच एवढं होते. तर हे आपले जवळचेच आहेत, हे सगळे पाहिलं आलेत की गाडीचं काय काम करतात काय नाही, कुठं चालत. हे आपले सिराजभाई, आज सिराजभाई, सिराजभाई काय हे चांगले बोलतात. सिराजभाई काय ते बोला दोन शब्द.
8 वाय गेले चिराजभाई आता दोन.
तर मित्रांनो ते गाडी. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा, कारण तुमचा भाऊ पॅशन प्रो या गाडीवर लेह लद्दाखला जाणार आहे. पॅशन प्रो गाडीवर लेह लद्दाखला सिरीज पाहिजे असेल तुम्हाला तर फॉलो नक्की करा. चला, कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहा.